लोकसभेतील विजयाचे ऋण विकासाच्या माध्यमातून फेडल्याशिवाय राहणार नाही, खासदार संजय देशमुख. कारंजा येथे सत्कार सोहळा. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचा सत्कार समारंभ व त्यानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा कारंजा येथील मंगरुळपीर मार्गावरील शेतकरी निवास येथे सोमवारी सोळा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता आयोजित करण्यात आला होता. यावेळी सत्काराला उत्तर देताना यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांनी लोकसभेतील विजयाचे ऋण विकासाच्या माध्यमातून फेडल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही देत पक्ष वाढविण्यासाठी एकजुटीने काम करण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना केले. तर पुढे बोलताना आगामी विधानसभा निवडणूक वाशिम जिल्ह्याचा विकास तसेच कारंजा व मानोरा या दोन तालुक्याचा विकास कसा साधता येईल याविषयी भाष्य केले. तसेच गेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी बहाल केली आणि तुमच्या मेहनतीने, परिश्रमाने व कष्टाने मी या निवडणुकीत विजयी झालो. हे ऋण मी विकासाच्या माध्यमातून फेडल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही सुद्धा पुढे बोलताना नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांनी दिली. कार्यकर्ता मेळाव्यास प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर श्री सुधीर कंवर, सुरेश मापारी, गजाननराव देशमुख, अनिल राठोड, सुधीर विलेकर, दत्ता पाटील तुरक, गोपाल यवतकर, गणेश ठाकरे, अमोल मोरे व बाळासाहेब देशमुख, तालुका अध्यक्ष विलासराव सुरडकर, रवी पवार, गणेश बाबरे, संतोष पुरी, शंभूराजे जिचकार, अतुल दरेकर, शिवा अंधारे, अविनाश दहातोंडे व श्याम पावडे यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, युवा सेना, महिला आघाडी, युवती सेना, वाहतूक सेना व कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांसह इतर काही मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी काही जणांनी नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला.
उपस्थित असलेले सर्व युवा मित्र, बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपण सर्वांनी माझा या ठिकाणी आपल्या सर्वांतर्फे सत्कार आयोजित केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि हा जो सत्कार आहे, हा सत्कार तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या सहकार्यानं, तुमच्या मेहनतीनं, तुमच्या परिश्रमानं संजय देशमुख जे काही निवडून आले, माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मला उमेदवारी दिली आणि त्या उमेदवारी दिल्यानंतर आपण सर्वांनी जी मेहनत केली त्यामुळे या भागाचा मी खासदार झालो. हे आपले आशीर्वाद, आपलं सहकार्य, आपलं परिश्रम निश्चितपणे संजय देशमुख विकासाच्या माध्यमातून फेडल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आहे. या कार्यक्रमात शेवटी हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी रक्ताचं पाणी करून या ठिकाणी सातत्यानं गरीब आणि सामान्य माणसाचा आवाज म्हणून शिवसेना पक्ष स्थापन केला. तो शिवसेना पक्ष अनेक लोकांना अनेक मोठमोठे पद भूषवली, परंतु ज्या हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी तयार केलेली शिवसेना, ज्या भारतीय जनता पार्टीला बोट पकडून गावागावात भारतीय जनता पार्टी पोहोचवण्याचं काम हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी आणि शिवसेनेने त्यांनी केलं, तेच भारतीय जनता पार्टी शिवसेना कशी नष्ट करता येईल, शिवसेनेचं अस्तित्व कसं करा करता येईल असा जो प्रयत्न त्यांनी चालवला. परंतु मी मनापासून या महाराष्ट्राच्या जनतेचा आभार मानतो की उद्धव साहेबांजवळ पक्ष नाही, उद्धव साहेबांजवळ चिन्ह नाही, उद्धव साहेबांजवळ त्या ठिकाणी संघटना नाही, परंतु हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावावर जे काही लोक उभे राहिले ते निवडून देण्याचं काम या ठिकाणी शिवसैनिक बांधवांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल सुद्धा आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. मित्र हो, आपल्याला या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की आपली पक्ष संघटना मजबूत झाली पाहिजे. शिवसेना म्हणजे काय? शिवसेना म्हणजे एखाद्यावर अन्याय होत असेल, एखाद्यावर अत्याचार होत असेल, त्या त्या जागेवर आपला शिवसैनिक पेटून उठला पाहिजे आणि त्या माणसाला न्याय मिळवून दिला पाहिजे, अशी पक्ष संघटना आपल्याला मजबूत करायची आहे. आता अनेक सन्माननीय वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की शिवसेना पक्ष बळकट आपल्याला करायचा आहे, गावागावात शिवसेना असली पाहिजे, घराघरात शिवसैनिक असला पाहिजे. हे करण्याचं काम तुमचं आमचं फार मोठी जबाबदारी या ठिकाणी येऊन ठेवलेली आहे. आणि हे करत असताना या तालुक्यामध्ये मी गेल्या अनेक वर्षापासून पाहत आहे, या ठिकाणी गरीब आणि सामान्य लोक शिवसेनेमध्ये आज देखील आहेत. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत ज्या ज्या गावात गेलो, गरीब असो सामान्य असो, त्यांनी सांगितलं की काळजी करू नका, तुम्ही पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या चिन्हावर या ठिकाणी उभे झालेले आहे, आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे या ठिकाणी उभं राहू, अशी ग्वाही आपल्याला ग्रामीण भागामधून दिलेली आहे. मी मित्रांनो एवढं सांगू इच्छितो की या भागाचा विकास, या भागातील जनतेला न्याय, शेतकऱ्याचे जे काही प्रश्न असतील, शेतमजुराचे प्रश्न असेल, बेरोजगार तरुणाचे प्रश्न असतील, हे प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण खासदार झालेलो आहोत. या भागातील शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना विमा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना खरेदीचे पैसे मिळाले पाहिजे, सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळाला आपल्या भागातील तरुण बेरोजगारांना काम मिळालं पाहिजे, या भागामध्ये सुद्धा उद्योग धंदे आले पाहिजे, आपल्या भागातल्या रोड चांगले झाले पाहिजे, पाण्याच्या योजना झाल्या पाहिजे, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे, अशी प्रकारची भूमिका सातत्यानं आमची या ठिकाणी राहणार आहे. आणि या भागाचा विकास कसा करता येईल याच्यासाठी दिवस रात्र आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.